अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज nanded सीएम न्यूज. आज आपण nanded जिल्हा nanded तालुक्यातील तुप्पा या ठिकाणी आहोत. ठिकाणी सबंध महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे निवडणूक चालू आहे, तर nanded जिल्ह्यामध्ये पोटनिवडणूक लोकसभेची चालू आहे. तुप्पा परिसरामध्ये ग्रंथालय सेलच्या वतीने बी जी deshmukh यांच्या वतीने तुप्पा येथे वाचनालय येथे या हा कार्यक्रम या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. आत्ताच या ठिकाणी बी जी deshmukh सबंध महाराष्ट्रभर दौरा करून या ठिकाणी nanded जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून दौरा करत आहेत. त्या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांगणार सर?
आज या ठिकाणी ग्रंथालय सेलच्या वतीनं आमचे प्रदेश अध्यक्ष बी जी deshmukh साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये फिरून आज या ठिकाणी nanded जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तुप्पा या गावी ग्रंथालयाच्या वतीनं कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आमचे जे लोक आहेत त्या सर्वांना, कर्मचारी असो, अध्यक्ष असो, आजूबाजूचे असो, सर्व सर्वांना सांगत आहेत की आपले शिंदे साहेबाचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाण बाणावर फुली आणि लोकसभेसाठी कमळावर फुली मारून अति भरघोस मतांनी विजयी करण्यात यावं असा आमचा ग्रंथालयाच्या वतीने सर्व महाराष्ट्रामध्ये संदेश चालू आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो.
हे पूर्ण लाईव्ह प्रसारण आपण C M twenty four live news या चॅनलवर पाहतात. या ठिकाणी आपल्यासोबत रोडे मॅडम देखील आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करत. मॅडम, आपण सबंध महाराष्ट्रात साहेबांसोबत फिरलात, त्यानंतर आज nanded जिल्ह्यामध्ये पहिल्या गावाला या ठिकाणी तुप्पा या ठिकाणी झालेला आहे सुरुवात. तर या ठिकाणी आपल्याला तुप्पा या गावामध्ये प्रसा कसा वाटला प्रतिसाद?
आज मला असं वाटलं की नाही, शि एकनाथ शिंदे साहेब साहेब बरोबर सगळे आहे आणि त्यांचा विजय होणार आहे. मी आणि तुप्याचे सगळे लाडके बहिणी त्यांचं बरोबर आहे आणि विजयी भाऊ.
आत्ताच या ठिकाणी बी जी deshmukh सबंध महाराष्ट्रभर दौरा करून या ठिकाणी nanded जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून दौरा करत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत बी जी deshmukh आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत. काय सांगणार सर आपण?
आज महाराष्ट्र राज्य ग्रंथालय सेलच्या वतीनं nanded जिल्ह्यात तुप्पा या गावी विधानसभेचे उमेदवार आमचे सर्वांचे मित्र तिडके साहेब यांच्या प्रचाराकरिता म्हणून आम्ही या मतदारसंघातील सगळ्या खेड्यातल्या वाचनालयाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी एकत्र करून आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.
या मतदारसंघामध्ये गावाची संख्यापेक्षा गावात एकूण आमचे वाचनालयाच्या गावाची संख्या ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि हे महत्त्वाचं म्हणण्याचं कारण असं आहे, जवळजवळ सत्तावीस गावामध्ये आमच्या शाखा आहेत आणि या शाखेच्या माध्यमातून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या हात मजबूत करण्याकरता, मताची टक्केवारी वाढवण्याकरता प्रयत्नशील आहोत आणि त्या प्रयत्नामध्ये नक्कीच आम्हाला या भागातील मतदार मोठ्या प्रमाणात सहकार्य करतील आणि यशाच्या टप्प्याच्या पुढेही नेतील हा विश्वास मला आहे.
यानंतर आवर्जून उपस्थित असलेल्या
मी महाराष्ट्रभर गेल्या अनेक दिवस बऱ्याच दिवसापासून प्रचाराच्या निमित्तानं फिरतोय. मला पक्षाच्या वतीनं, शिंदे साहेबांच्या वतीनं या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रंथालयाच्या व्यथाकथा सरकारच्या पुढे मांडता येण्याची संधी मला दिलेली आहे. या संधीसोबतच ग्रंथालयाची चळवळ गावकऱ्यांच्या उपयुक्त झाली पाहिजे, गावकऱ्यांना ती समजली पाहिजे, गावकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे, ही भावना पुन्हा एकनाथ शिंदे साहेबांची आहे. त्या निमित्तानं आम्ही गावागावामध्ये फिरत असताना आम्ही आमच्या चार टीम तयार केल्या. चार टीममध्ये विदर्भ पूर्ण झाला, खानदेश पूर्ण झाला, मराठवाडा पूर्ण झाला आणि मच्छी पश्चिम महाराष्ट्र सुद्धा पूर्ण झालेला आहे. आणि पूर्ण झालेल्या या शब्दाचा अर्थ असा आहे, आम्ही पूर्ण जिल्हे करत असताना दोनशे तालुक्यामध्ये आमच्या वाचनालयाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहण्याकरता धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्याकरता वाचनालयाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये गावकऱ्यांना विनंती केली आहे. आणि ती विनंती करत असताना गावागावामध्ये लाडक्या बहिणीचं प्रमाण अधिक आहे आणि लाडक्या बहिणी हमखास विश्वासानं सांगतात, बापू आता तू काळजी करू नको, शिंदे येणार म्हणजे येणार आणि शिंदे मुख्यमंत्री होणार म्हणजे होणार, असा लाडक्या बहिणींना विश्वास आहे. हा विश्वास आपण आपल्या मतदारसंघामध्ये मतदारामध्ये जागे करावा, महिलांमध्ये जागे करावा, तरुणामध्ये जागा करावा, युवकामध्ये जागे करावा. याचं कारण असं आहे, विधानसभेला जे काही शिंदे साहेबांना विश्वास टाकून तरुण उमेदवार दिलेला आहे तो एक शेतकऱ्याचा गरीब मुलगा आहे आणि तो काही लबाड बोलणारा, खोटा बोलणारा किंवा जनतेची फसवणूक करून कुठलं तरी गबाडे जमा करणारा नाही. त्यांचं एक कॅरेक्टर चांगलं आहे आणि हा कॅरेक्टर चांग असलेला माणूस जर आपण निवडून दिलो तर आपल्या सुखादुखाला आपल्यासोबत धावून येईल असा विश्वास आहे. म्हणून आपण या निमित्त या बैठकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण यावर येत्या वीस तारखेला मत बहुमताने मतदान करावं अशी विनंती करेल. मी माझ्या ग्रंथालयांच्या सर्व कार्यकर्त्यांना या निमित्तानं तुप्पा भागातील वाचनालयासह राज्यातील जे जे लोक माझा हे व्हिडिओ पाहत आहेत, बघत आहेत, ऐकत आहेत, या सर्वांना माझी विनंती आहे, आपण काही विषय प्रश्न मनामध्ये निर्माण न करता एक वेळेस बहुमतानं शिंदे साहेबांच्या पाठीमागं उभं राहावं आणि शिंदे साहेबांचं जेव्हा शपथविधी होईल त्याच्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये आपल्या ग्रंथालयाचे प्रश्न आपण नक्की सोडवण्यासाठी यशस्वी होणार आहोत असं मला विश्वास आहे. आणि त्या विश्वासानं मी आज महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रंथालय चालकांना विनंती करतोय, मतदान तर होऊन आपण करणारच आहात, मतदान करता करता आजूबाजूच्या शेजाऱ्यांचंही मतदान करून घेतलं पाहिजे, अन्य कुठलंही मतदान वाया जाणार नाही याची आपण सगळ्यांनी खबरदारी घेतली. आपण वाचन संस्कृतीचे कार्यकर्ते आहोत, वाचन संस्कृती टिकवण्याचे कार्यकर्ते आहोत, मराठी भाषा टिकवण्याचे कार्यकर्ते आहोत. आपल्याला मराठी भाषेचं संगोपन करण्याची जबाबदारी युती सरकारनं आपल्यावर सोडलेली आहे आणि ही जबाबदारी आपण पूर्ण सांभाळाल असं मला विश्वास आहे. आणि या विश्वासापोटी परत एकदा मी आपल्याला सगळ्या सगळ्यांना विनंती करेल, येत्या वीस तारखेला युतीचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार आणि विधानसभेचे उमेदवार या दोन्हींनाही कमळाची कमळाचं फूल आणि धनुष्यबाण या दोन्हीवरही मतदान करावं.
या ठिकाणी शेवटचा प्रश्न, या ठिकाणी आपण महाराष्ट्रभर फिरलात आणि आता nanded जिल्ह्यामध्ये फिरत आहात, तर आज सकाळी तुप्यापासून सुरुवात झाली, तर याची पुढची प्रक्रिया कशी कशी आहे, कुठं कुठं आहे?
निश्चितच आपला प्रश्न अगदी चांगला आहे आणि लोकांच्या मनातला तुम्ही प्रश्न विचारला ह्याबद्दल मी अगोदर तुमचं अभिनंदन आणि आभार मानतोय. प्रत्येकाच्या मनामध्ये आहे यावेळेस शिंदे साहेब, बस दुसरं काहीच बोलू नका, एकच वाक्य आहे, शिंदे साहेब. या बाकी आम्हाला काहीच माहित नाही, शिंदे साहेब एकच वाक्य आहे. आणि यामुळं नक्कीच येते येणारं सरकार शिंदे साहेबांच्या विचाराचं राहणार आहे, यामध्ये मला कुठेही शंका नाही. या निमित्तानं आज जे काही महाराष्ट्रभरातून माझ्यासोबत पदाधिकारी फिरत आहेत त्या पदाधिकाऱ्यामध्ये रोडे मॅडम ह्या आमच्या ग्रंथालय सेलच्या महिला विभागाच्या राज्याच्या अध्यक्ष आहेत, त्या नाशिकहून या ठिकाणी आलेले आहेत. बरेचसे असे पदाधिकारी आहेत, दीपक गिरी आहेत जे मराठवाडा विभागाचे प्रमुख आहेत, ते मराठवाडाभर पूर्ण फिरत आहेत. या सगळ्यांचा जर लोकाजोखा पाहिला आणि यांचे जी स्फूर्ती आणि यांचे विचार जर पाहिले, यांचे जर ऐकलं तर यांच्या ऐक बोलण्यातून नक्की यांना जो काही अनुभव आला ते शंभर टक्के सांगतात की बा आपण शिंदे साहेबाचा विजय शंभर टक्के आहे, आपल्याला गुलाल हा शिंदे साहेबाच्या नावाने उधळायचा आहे. आज जसं आपण या ठिकाणी माधव कदम यांचं फटाके वाजवून स्वागत केलं, त्याच पद्धतीनं उद्या निकालाच्या दिवशी आपण याच ठिकाणी फटाके वाजवून जल्लोष करूया ही अपेक्षा व्यक्त करतोय. धन्यवाद.
दौरा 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 कुठे कुठे आहे?
समोर दौरा.
आज दक्षिण लोकसभा विधान लोक विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघाच्या भागामध्ये मी एकूण वीस गावांचा दौरा करणार आहे आणि वीस गावाचा दौरा करत असताना पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना कल्पना आहे मी आज त्यांच्या गावी येणार आहे आणि या गावी जात असताना त्यांना त्या परिसरातल्या जे काही प्रतिष्ठित मतदार आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, यांना पण वाचनालयाच्या निमित्त वाचक आहेत त्यांना थांबवण्याची त्यांना मी विनंती केलेली आहे आणि त्यामुळं आमचं मताचं प टक्केवारी वाढेल हे आम्हाला अपेक्षा आहे. येत्या वीस तारखेला युतीचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार आणि विधानसभेचे उमेदवार या दोन्हींनाही कमळाची कमळाचं फूल आणि धनुष्यबाण या दोन्हीवरही मतदान करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.